Shri Swami Samarth. Kumbh Rashi. तर Kumbh Rashi एक अशी राशी आहे जी जगाला शांत दिसते, स्थिर, प्रॅक्टिकल, पण त्या शांततेच्या मागे एक अनोळखी वादळ असतं, ज्याचा आवाज फक्त कुंभ राशीच ऐकू शकते. किती विचित्र आहे ना? जग म्हणतं Kumbh Rashi खूप स्ट्रॉंग आहे, खूप शांत आहे, कुंभ राशीला काही फरक पडत नाही. पण खरं काय आहे? कुंभ राशीचं मन कधीच शांत नसतं. ते हजारो विचारांनी भरलेलं असतं, हजारो भावनांनी भारलेलं असतं. ही रास एक वेगळंच जग असतं, जिथे विचार वेगळे, भावना वेगळ्या आणि जग पाहण्याची दृष्टी तर पूर्णपणे अनोखी असते. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. सुरू करण्यापूर्वी तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. भक्त मनापासून लिहिलं तर त्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद वर्षाव होतो. कुंभ राशीचा खरा स्वभाव लोकांना समजतच नाही. ते स्वतःचे सत्य स्वतःच्या मनात इतकं खोल दडवतात की त्यांच्या जवळच्या व्यक्तीलाही त्यांची वेदना, त्यांचे प्रश्न, त्यांचा संघर्ष दिसत नाही. कुंभ व्यक्ती प्रत्येक खोलीत वेगळे दिसतात, कारण त्यांच्यात काहीतरी अलौकिक असतं. कधी तुफानी, कधी शांत, कधी दयाळू, कधी कठोर. कुंभ राशी म्हणजे विरोधाभासांचा महासागर. बाहेरून मजबूत, आतून नाजूक, बाहेरून स्थिर आणि आतून अस्थिर, बाहेरून हसतमुख, आतून हजारो प्रश्नांची जाळे. पण सगळ्यात दुखवणारं सत्य काय? लोक त्यांना चुकीचं समजतात, कधी दूर राहतात, कधी त्यांना थंड, भावनाहीन समजतात, कधी अहंकारी म्हणतात. पण कुणालाही ठाऊक नसतं की कुंभ राशी लोकांचे मन जपताना स्वतःचं मन किती वेळा मोडत असते. कुंभ राशी इतरांसाठी किती वेळा स्वतःला बदलत असतात. कुंभ राशी त्यांच्या भावनांचं किती मोठं युद्ध शांतपणे लढत असतात. ते व्यक्त होत नाहीत, पण त्यांना सगळं जाणवतं. ते बोलत नाहीत, पण त्यांना सगळं दिसतं. ते दाखवत नाहीत, पण त्यांच्या मनात भावना ह्या ज्वालामुखीसारख्या धुमसत असतात. कुंभ राशी स्वप्नाळू आहे, पण त्या स्वप्नांच्या पाठीमागे किती रक्त, घाम, वेदना आणि तुटलेली रात्र असते हे कोणालाही ठाऊक नसते. कुंभ व्यक्ती कधी अचानक दूर जातात, कारण त्यांचा आत्मा तहानलेला असतो. शांतता, स्वतःची जागा, स्वतःची ऊर्जा परत मिळवण्यासाठी. काही लोक त्यांना वेडे म्हणतात, काही त्यांना लोक राशीला समजून घेत नाहीत, तर हे खरं आहे. कुंभ राशीला समजणे म्हणजे एखादं खोल समुद्र वाचण्यासारखं आहे. त्यांना समजायला तुम्हाला हृदयच नाही तर एक वेगळीच बुद्धी लागत असते. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ खास आहे. आज आपण बोलणार आहोत त्या सत्याबद्दल, त्या कटू, जखमी करणाऱ्या पण डोळे उघडणाऱ्या सत्याबद्दल, ज्या कुंभ राशीच्या वास्तविक आतल्या जगाला स्पष्ट करतात. जगाला कधीच न कळणारे, लोकांनी दुर्लक्षित केलेले, पण कुंभ व्यक्ती रोज अनुभवत असलेले कुंभ राशीचे 11 कटू सत्य. तयार आहात ना? कारण पुढची 10 मिनिटे तुम्हाला कुंभ राशीचं खरं अनफिल्टर्ड आतलं रूप दाखवणार आहेत, ज्यांच्याशी तुम्ही स्वतःला 100% जोडलेलं अनुभवाल. चला सुरू करूया कुंभ राशीचं सर्वात मोठं उघड आणि सत्य. कटू सत्य, भावनिक पण भावना व्यक्त करण्याची क्षमता शून्य. कुंभ राशीच्या व्यक्तीच्या मनात भावना समुद्रासारख्या खोल असतात, पण त्यांना त्या व्यक्त कशा करायच्या हेच कळत नाही. लोकांना वाटतं हे भावनाहीन आहेत, यांना काहीच वाटत नाही, हे मनाने थंड आहेत. पण कटू सत्य काहीतरी अगदी उलट सांगतं. कुंभ व्यक्तीच्या चेहऱ्यावर शांतता असते, पण मनात मात्र सतत वादळ निर्माण झालेलं असतं. ते राग धरत नाहीत, ते दुखावले जातात नाहीत, ते खूप जास्त दुखावले जातात असं वाटतं लोकांना. पण त्यांच्या भावनांचा आवाज इतका मोठा असतो की ते थंड दिसून स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करतात. ते रडू येत असूनही हसतात, ते तुटलेले असूनही मी ठीक आहे म्हणतात, ते मदतीची गरज असतानाही मी स्वतः सांभाळेन म्हणतात. कुंभ राशी स्वतःच्या कमजोर बाजू कोणालाही दाखवत नाहीत, कारण त्यांना वाटतं त्यांच्या भावनांनी कोणालाही त्रास नको, नाहीतर कोणी त्यांच्यापासून दूर जाईल. म्हणून ते सगळं स्वतःकडेच ठेवतात आयुष्यभर. कुंभ व्यक्तीचे हृदय विशाल आहे, पण ते आतून जखमी आहे. प्रेम मिळवण्यासाठी इच्छा आहे, पण प्रेम कसं मागायचं, कसं व्यक्त करायचं हेच कळत नाही. आणि म्हणूनच त्यांच्या आयुष्यात सर्वात मोठे गैरसमज निर्माण होतात. ज्यांना ते सर्वात जास्त प्रेम करतात तेच लोक कधीकधी त्यांच्यापासून दुरावतात, कारण कुंभ व्यक्ती भावना व्यक्त करू शकणं हे त्यांचं मोठं कटू सत्य आहे. त्यांच्या डोळ्यात हजारो शब्द असतात, पण ओठांवर एकही नाही. विश्वास ठेवायला वेळ घेतात, पण तुटला तर कायमचे निघून जातात. कुंभ राशीच्या आयुष्यात विश्वास म्हणजे सोन्यासारखं मोलाचं मौल्यवान, असं सहज मिळणारं नाही. कुंभ व्यक्ती प्रत्येकावर सहज विश्वास ठेवत नाहीत. ते माणसं महिनोन महिने, कधी कधी वर्षानुवर्ष ऑब्झर्व करतात. त्यांची वागणूक, त्यांचे बोल, त्यांचे इरादे सगळं तपासून पाहूनच ते कोणाला मनापासून जवळ करतात. कारण त्यांच्यासाठी वचन आणि विश्वास शब्द नसतात, ते भावना असतात. कुंभ राशीच्या नात्यामध्ये स्थिरता असते, कपट नाही, फसवणूक नाही, डबल गेम नाही. ते ज्या व्यक्तींवर प्रेम करतात, ज्यांच्यावर विश्वास ठेवतात, त्यांच्यासाठी ते स्वतःला पण बदलतात.
त्यांच्या आनंदात आपला आनंद शोधतात. त्यांच्या समस्या आपल्या मानल्या जातात. पण कटू सत्य एवढंच नाही, मोठं सत्य अजून पुढे आहे. एकदा त्यांचा विश्वास तुटला तर ते परत येत नाहीत. माफी देतात पण विसरत नाहीत. बोलतात पण जुळत नाहीत. हसतात पण आधीसारखे प्रेम करत नाहीत. हे सत्य आहे. तर कुंभ राशीचं हृदय बाहेरून कठोर वाटतं, पण ते खूप नाजूक असतं. त्यांना धोका दिला की त्यांच्या मनात एखादी भेग पडते, जी कधीच भरत नाही. कारण ते विश्वास ठेवून पुन्हा आपल्याला धोका पत्करण्याची त्यांची तयारी, मानसिकता नसते. ते रडत नाहीत, ते गोंधळ करत नाहीत, ते भांडत नाहीत, ते फक्त शांत होतात आणि शांतपणे आयुष्यभरासाठी दूर निघून जातात. कोणालाही कळत नाही की ते मनातून कधी गेले, कधी नातं संपलं, कधी विश्वास कोसळला. कुंभ व्यक्ती परत वळून पाहतच नाहीत, कारण त्यांच्यासाठी विश्वास तुटणं म्हणजे नात्याचं मृत्यू प्रमाणपत्र. त्यांना स्वातंत्र्य हवेच, बंधनांचा श्वासही सहन होत नाही. कुंभ राशीचे लोक जन्मतःच स्वतंत्र असतात. त्यांची विचारशैली स्वतंत्र, त्यांची आयुष्य जगण्याची शैली स्वतंत्र असते. त्यांची स्वप्न, त्यांचे निर्णय, सगळं स्वतःच ते निर्णय घेत असतात. ते इतरांवर अवलंबून राहू शकत नाहीत आणि इतरांनी स्वतःवर अवलंबून राहण्याची शक्ती त्यांना अजिबात सहन होत नाही. कुंभ व्यक्तीच्या एखाद्यावर प्रेम करतात, जवळीक ठेवतात, नातं बांधतात, पण त्याचवेळी त्यांना स्वतःची जागा, स्वतःची हवा असलेली वेळ, आत्म्याला श्वास घेऊ देतात. पण कटुसत्य आहे, जगाला हे समजत नाही. लोक त्यांना समजतात की तू दूर जातोस, तू एवढा थंड का असतोस, तू एवढा वेळ एकटाच का राहू इच्छितोस, तू माझ्यापासून पळतोयस का? नाही. कुंभ व्यक्ती पळत नाहीत, ते स्वतःला रिचार्ज करत असतात. कुंभ राशीला एखादा कंट्रोल करतो, काय करावं, कुणाशी बोलावं, कुठे जावं हे सांगतो, तर त्यांना असं वाटतं जणू कोणीतरी त्यांच्यावर घुसमटत टाकत आहे. त्यांचा आत्मा ओरडतो, म्हणजे बंधन नको असतं. हे मला बांधू नका, मला जसं आहे तसं राहू द्या. आणि अशावेळी ते करतात ते सर्वात मोठं काम. ते शांत राहतात आणि शांत दुसऱ्यांच्यावर जी बंधनं आहेत ती त्यांना टाकलेली आवडत नाहीत. पण त्यांचा त्याग हा फार मोठा असतो, श्वास मोठा असतो, स्वतःवरचा हक्क हवा असतो, कारण ते स्वतःचं आयुष्य स्वतःच्या पद्धतीनेच जगू शकतात. स्वातंत्र्य हे त्यांच्या आयुष्याचं फक्त गरज नाही, ते त्यांच्या व्यक्तिमत्वाचा पाया आहे. ते जिथे प्रेमाने राहतात ते तिथेच राहतात. जिथे बंधनं येतात ते तिथून कायमचे निघून जातात. कुंभ राशीला बांधून ठेवण्याचा प्रयत्न म्हणजे पाण्यातून आकाश पकडण्याचा प्रयत्न नाही, जमणारच नाही, कधीच नाही. कारण आपण पाण्यातून जसं माशाला जर बाहेर काढलं तर त्याचा मृत्यू होऊ शकतो, तर त्यामुळे कुंभ राशीला कधी अडवायचं नाही, त्यांच्यावर बंधनं टाकायची नाहीत. स्वतःच्या जगात हरवणारी ही रास, पण लोकांना वाटतं इग्नोर करत आहेत. कुंभ राशीचा सर्वात गूढ आणि सर्वात स्वभाव वेगळा म्हणजे त्यांचे अचानक शांत होणे. तुम्ही बोलत असता, कोणीतरी कथा सांगत असता, एखादी गप्पा रंगलेली असते आणि अचानक कुंभ व्यक्तीची नजर रिकामी होते. त्यांचा चेहरा शांत होतो, आवाज एकदम मंदावतो. ते अचानक दूर जातात, पण शरीर तिथेच असतं. आणि लोक म्हणतात, काय रे, माझ्याकडे लक्षच नाही, तुला काही इंटरेस्ट नाही, माझं बोलणं तुला महत्त्वाचं नाही का? पण कटुसत्य अगदी उलट आहे. कुंभ राशी इग्नोर करत नाही, ते त्यांच्या स्वतःच्या विश्वात रमलेले असतात. त्यांच्या मनात विचारांची गर्दी असते. एकामागोमाग एक विचार, एक कल्पना, एक भावना प्रचंड वेगाने त्यांच्या मनात धडकत असते. कधी एखादी आठवण, कधी एखादी समस्या, कधी स्वप्न, कधी कोणाची काळजी. कुंभ व्यक्तींना कुठल्या ना कुठल्या क्षणी त्यांच्या आतल्या जगात जाणं अगदी सहज शक्य असतं. कारण हे त्यांची एक खोली असते मनामधली. लोकांमध्ये असतात, पण ते काही सेकंदात ते मनाने शेकडो किलोमीटर दूर निघून गेलेले असतात. हे इग्नोर नाही, हे त्यांच्या मनाचं ओझं आहे, त्यांचा गहन विचारांचा महासागर आहे. लोकांना वाटतं ते गप्प का? पण कुंभ व्यक्ती गप्प नसतात. ते मनात इतकं काही त्यांच्या म्हणजे माइंडमध्ये प्रोसेस चालू असते की शब्दच बाहेर येत नाहीत. त्यांचे जग वेगळे आहे, अत्यंत खोल, अत्यंत गुंतागुंतीचे, अत्यंत अनोळखी. जितकं बाहेरून शांत, तितकंच आतून विचारांच्या तुफानांनी भरलेलं. म्हणूनच कुंभ राशी कधी अचानक शांत होते, कधी एकटंच बसतात, कधी कुणाकडे लक्ष देत नाही, कारण त्यांचं मन दुसऱ्यांचं फ्रिक्वेन्सीवर चालत असतं. हा स्वभाव लोकांपासून त्यांना दूर करतो, गैरसमज निर्माण करतो, पण हेच त्यांचं सत्य आहे. त्यांचं स्वतःचं एक विश्व असतं आणि ते तिथं वावरत हरवतात. तर कमी लोकांनाच मनात घेतात, पण घेतले तर आयुष्यभरासाठी. कुंभ राशीचे व्यक्तिमत्व हजारो लोकांना आकर्षित करतं. ते जमले की वातावरण हलकं होतं, लोक त्यांच्याकडे ओढले जातात. त्यांची बोलण्याची स्टाईल, त्यांची विचारशैली सगळंच वेगळं आणि अनोखं असतं. लोकांना वाटतं कुंभ राशी सोशल आहे, खूप मित्रमैत्रीण आहेत, सगळ्यांशी जुळतात. पण कटू सत्य म्हणजे कुंभ राशी बाहेरून सोशल असते, पण मनातून खूपच सिलेक्टिव्ह असते. ते सगळ्यांसोबत हसतात, गप्पा मारतात, लोकांना मदत करतात, पण त्यांच्या मनाजवळ येण्याचा हक्क तो फार कमी लोकांना मिळतो. कारण कुंभ राशी मन उघडण्याआधी माणसांची खरी ओळख पाहते. त्या व्यक्तींचा स्वभाव, स्वच्छता, प्रामाणिकपणा, आवाज, ऊर्जा सगळं तपासतात ते. आणि जर ती पर्सन म्हणजे जी व्यक्ती आहे ती खरी नसेल, त्यांच्या मनाशी ती जुळत नसेल, तर कितीही जवळची असली ते तिला मनात येऊ देत नाहीत.
त्यांच्या हृदयात त्यांना जागा मिळणं अशक्यच. एखादं दुर्मिळच म्हणजे त्याला आपण डायमंड म्हणू शकतो, मिळण्यासारखं आहे. कारण त्यांचं मन विशाल असतं, तरी त्या मनात दार मात्र खूप लहान असतात. पण कटुसत्याचा दुसरा भाग आता सुरू होतो. Kumbh Rashi एकदा कोणाला मनात घेतलं तर ते त्या व्यक्तीसाठी स्वतःला विसरतात. त्यांना त्यांची व्यथा सांगतो, त्यांच्यात ऊर्जा घालतात, त्यांच्या आनंदात सुख शोधतात, त्यांच्या दुःखात स्वतःचं हृदय मोडून घेतात. कधी कधी ते इतके अटॅच होतात की समोरची व्यक्ती ही ते समजू शकत नाही आणि जर ती व्यक्ती निघून गेली तर दूर झाली, धोका दिला तर त्या जखमा Kumbh Rashi आयुष्यभर विसरत नाही. Kumbh Rashi ही सोशल आहे, पण प्रेम आणि अटॅचमेंटमध्ये ते अत्यंत सिरियस असतात. त्यांचं मन कोणाला सहज मिळत, कायमचं मिळतं, हेच त्यांचं सर्वात आणि सर्वात कटू सत्य आहे. चुका मान्य करत नाहीत, पण आतून अपराधीपणाने तुटत असतात. Kumbh राशीच्या लोकांना एक गोष्ट खूप कठीण जाते, स्वतःची चूक स्वीकारणं. लोकांना वाटतं हे हट्टी आहेत, अहंकारी आहेत, माफी मागायला लाज वाटते यांना. पण कटू सत्य काहीतरी अगदी वेगळंच सांगतं. Kumbh Rashi हट्टीपणामुळे चूक मान्य करत नाही, ते भावनेच्या ओझ्यामुळे मान्य करत नाहीत. त्यांना जेव्हा जाणवतं की मी चुकीचं केलं, मी कोणाला दुखावलं, मी नीट वागलो नाही, ते त्या क्षणीच मनातून कोसळतात. त्यांच्या आत अपराधीपणाचा असा ज्वालामुखी फुटतो की ते स्वतःला दोष देत देत रात्रभर झोपू शकत नाहीत. ते स्वतःला शिक्षा देतात, स्वतःलाच दोष देतात, स्वतःलाच त्रास देतात, पण तरीही ओठांवर माफीचे शब्द येत नाहीत. का? कारण Kumbh राशीला त्यांची भावना व्यवस्थित व्यक्त करता येत नाही. त्यांना चुकीचं वागल्याचं दुःख असतं, पण ते व्यक्त करणं त्यांना जमत नाही. त्यांच्या मनात सतत आवाज येत असतात, मी चुकीचं केलं, मी असं करायला नको होतं, मी त्यांचं मन मोडलं. पण बाहेरून ते शांत आणि स्थिर, जणू काही काहीच झालं नाही. जगाला ते वाटतात की हे इगो पर्सन आहेत, पण खरं कटू सत्य, ते आतून स्वतःवर खूप कठोर असतात. त्यांची माफी बोलून नाही, कामातून दिसते, वर्तणुकीतून बदल दिसतो, काळजी वाटते, समज वाढते. ते शब्दांनी कधीच म्हणू शकत नाहीत, मला माफ करा. पण मनातून ते अनेकदा ओरडत असतात, मी चुकीचा होतो, मला वाईट वाटतं. Kumbh Rashi बाहेरून कठोर, आतून अतिशय नाजूक. आणि हे सत्य खूप वेदनादायक आहे, पण पूर्णपणे खरं आहे. तुम्ही स्वतःला इतके मजबूत दाखवता की लोकांना वाटतं तुम्हाला कोणाचीच गरज नाही. Kumbh राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खोलवर विचार करणारे असतात, पण तुम्ही तुमच्या भावना कधीही सहजपणे दाखवत नाही. तुम्ही नेहमी मजबूत भासवता स्वतःला. कुठलीही अडचण आली तरी मी सांभाळेन, सांभाळतो असे सांगता. स्वतःचं दुःख लपवता.
इतरांच्या समस्या मात्र मनापासून सोडवता. याचा परिणाम असा होतो की लोकांना वाटतं तुम्ही तुटतच नाही. त्यामुळे कोणीही तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही आतून थोडे एकटे पडता, पण बाहेरून मात्र अत्यंत आत्मविश्वासपूर्ण दिसता. Kumbh Rashi स्वतःच्या जखमा असं झाकून ठेवतात, त्यामुळे इतरांच्या जखमा भरून काढायला धावून जातात. लोकांना तुमचं शांत राहणं हे मजबूती वाटतं, पण प्रत्यक्षात ती अनेकही वेदना असतात, ज्या कटुसत्याचा सर्वात मोठा भाग आहे. Kumbh राशीच्या लोकांना समजून घेण्याची कमतरता असते, कारण ते स्वतःला उघड करू देतच नाहीत. Kumbh राशीचे लोक दूर जात नाहीत, पण नातं ओसाड झालं की ते परत कधीही मागे वळून पाहत नाहीत. Kumbh राशीचे मन खूप मोठं असतं. ते कोणावर पटकन प्रेम करतात असं नाही, पण एकदा कोणी मनात बसलं की त्या व्यक्तीसाठी आकाश जमीन एक करतात. मात्र इथेच त्यांचं आठवं कटू सत्य सांगू शकते. Kumbh राशीचे लोक नातं टिकवण्यासाठी खूप मेहनत करतात, पण कोणी दूर वागायला किंवा जायला, संवाद कमी झाला, आदर कमी झाला की एकतर्फी प्रयत्न होत असल्याचं जाणवतं. तर हे हळूहळू शांत होतात आणि ही शांतता म्हणजे राग नाही, ही आहे समाप्तीची खूण. Kumbh Rashi एकदा मनाने थंड झाली तर नातं संपलं समजा. ते ओरडत नाहीत, जगाला दाखवत नाहीत, नाट्य करत नाहीत, फक्त मनातून त्या व्यक्तीला शांतपणे काढून टाकतात. आणि सर्वात कटू सत्य, Kumbh Rashi जेव्हा नातं सोडते तेव्हा ते परत कधीही मागे पाहत नाहीत, कारण ते आधी खूप दिलेलं असतं आणि जेव्हा देणं थांबतं, निर्णय अंतिम असतो. Kumbh राशीचे स्वप्न मोठे असतात, पण त्यांची दुनिया समजायला लोकांची क्षमताच कमी असते. Kumbh राशीचे लोक साधे नाहीत. त्यांचं व्यक्तिमत्व, विचारसरणी आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन इतरांपेक्षा पूर्ण वेगळा असतो. त्यांचं तुमची स्वप्न लोकांच्या समजुतीबाहेरची असतात. म्हणजेच Kumbh राशीचे स्वप्न फक्त मोठी नसतात, तर ती भविष्यातली, दूरदर्शी आणि खूप आधी विचार केलेली असतात. म्हणून लोक तुमचे प्लॅन अतिमोठे म्हणतात, तुमच्या विचारांना अवास्तव म्हणतात, तुमची स्वप्न समजत नसल्यामुळे ती खिल्ली उडवतात. तुम्ही वेगळं विचारलात की लोकांना ते विचित्र वाटतं. पण Kumbh Rashi मात्र आज लोकांना न समजणाऱ्या गोष्टी उद्या वास्तवात बदलून दाखवतात. Kumbh Rashi इतर जिथे शेवट बघतात तिथे सुरुवात आहे पाहतात. तुमचा मेंदू वेगळ्या लेवलवर काम करतो. तुम्ही भविष्याची तयारी आधीच करत असता, पण लोकांना ते कधीच दिसत नाही. Kumbh राशीचे अनेक निर्णय लोकांच्या समजण्यापलीकडचे असतात, म्हणून तुम्हाला ओव्हरथिंकर म्हणतात, जास्त विचार करणारे. पण प्रत्यक्षात तुम्ही ओव्हर प्लॅनर असता.
Kumbh Rashi चे मन जखमी झालं तर ते बोलत नाहीत, फक्त अंतर वाढवतात. Kumbh Rashi बाहेरून खूप शांत, समजूतदार आणि संतुलित दिसते, परंतु आतून ते भावनिकरित्या खूप खोलवर जखमी होतात. त्यांचं मन अत्यंत नाजूक, पण त्याचवेळी खूप मजबूतही असतं. आता तुम्ही दाखवलात तर Kumbh Rashi उलट प्रतिक्रिया देत नाही, फक्त शांत होऊन दूर बाजूला सरकतात. Kumbh Rashi रागाने उत्तर देत नाही, नातं तोडण्याची धमकीही देत नाही, भांडत नाही. ते फक्त एकच गोष्ट करतात, शांत होतात. आणि ही शांतता म्हणजे मनातून तुमची व्हॅल्यू कमी झालेली आहे, जखम खोलवर गेली आहे, त्या व्यक्तीवरचा विश्वास तुटला आहे आणि आता त्या नात्याला पूर्वीच रूप कधीच मिळणार नाही. म्हणजे Kumbh Rashi काही बोलत नाही, पण ते ज्या दिवशी शांत होतात त्या दिवशी तुम्ही त्यांना गमावलंय हे तुमच्या लक्षात येईल. ही शांतता रागामुळे नसते, तर आतून होणाऱ्या विघटनामुळे असते. या कटुसत्याचा सर्वात मोठा भाग, Kumbh Rashi चे मन दुखावल्यावर ते परत कधीही तितकं विश्वास कोणावर ठेवू शकत नाहीत. नातं राहतं, पण त्याची भावना मात्र बदलते. Kumbh Rashi ला सर्वजण आवडतात, पण खऱ्या अर्थाने त्यांना कुणीच समजत नाही. ही संपूर्ण यादीतील सर्वात खोल आणि सर्वात वेदनादायी आणि सर्वात खरं कटुसत्य आहे. Kumbh Rashi चं व्यक्तिमत्व इतकं जटिल आणि बहुरूपधारी असतं की त्यांना समजून घेणं हे साधं काम नसतंच. आणि म्हणूनच तुम्ही सर्वांना समजून घेता, पण तुम्हाला समजून घेणारा एकही खरा माणूस क्वचितच मिळतो. Kumbh Rashi चे मन बुद्धिमान, संवेदनशील, खोल आणि सतत विचारात असतं. तुम्ही इतरांच्या भावना ओळखता, त्यांचे प्रश्न समजून घेता, त्यांचं दुःख, त्यांचे संघर्ष सहज समजता. पण जेव्हा तुमची वेळ येते ना, तेव्हा तुम्हाला कोणीही समजत नाही. लोक तुम्हाला किती शांत आहात ते पाहतात, पण आतून किती तुटलेले आहात ते कधीच पाहत नाहीत. Kumbh Rashi हसत राहते, पण त्यांचा आत्मा मात्र एकाकी प्रवासात असतो. कारण तुमचे विचार खूप खोल असतात, तुमचा मेंदू खूप वेगाने चालतो, तुमचं हृदय संवेदनशील असतं, तुमचं निरीक्षण प्रचंड तीक्ष्ण असतं, तुमचं व्यक्तिमत्व लोकांच्या पातळीपेक्षा वरचं असतं. लोकांना हे सर्व समजणं अवघड जातं. म्हणूनच अनेकदा तुम्ही लोकांमध्ये असूनही एकटं वाटता. कटू सत्याचा सारांश म्हणजेच Kumbh Rashi चे मन जसं विशाल आकाशासारखं असतं, तसं ते समजून घेणारे माणसं फारच दुर्मिळ असतात. म्हणून Kumbh Rashi एकाकी नसते, ते फक्त त्यांच्या इतके खोल माणसं कमी असतात. Kumbh Rashi चे कटू सत्य जाणून घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, Kumbh Rashi हे साधे लोक नाहीत. ते विचारांनी वेगळे, भावनांनी खोल आणि स्वभावाने प्रचंड मजबूत असतात. जग त्यांना कधीकधी चुकीचे समजतं, कधी दुर्लक्ष करतं, कधी त्यांची किंमत उशिरा ओळखतं. पण एक गोष्ट मात्र ठाम आहे, कुंभ राशीला हरवणारा अजून जन्मलेलाच नाही. लोक तुमच्यावर शंका घेतील, तुमच्या क्षमतेला आव्हान देतील, तुमच्या मनाला तडा देण्याचा प्रयत्न करतील, पण कुंभ राशीचा प्रवास वेगळा आहे. ते पडले तरी उभं राहतात, तुटले तरी पुन्हा तयार होतात आणि हरवले तरी पुन्हा जग जिंकून दाखवण्याची त्यांच्यामध्ये क्षमता असते आणि जिंकूनच दाखवतात. Kumbh Rashi म्हणजे कल्पनाशक्ती, जिद्द आणि भविष्यदृष्टी यांचा संगम. तुमच्या जीवनात अडथळे येतील, लोक सोडून जातील, परिस्थिती बदलतील, पण कुंभ राशीचं नशीब एक गोष्ट नेहमी करतं, शेवटी ते तुम्हाला उंचावर नेऊनच सोडतात. तेव्हा व्हिडिओच्या शेवटी सांगायचं एकच, जर आपण कुंभ राशीचे असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी वेगळा आहे आणि मला स्वतःचा अभिमान आहे. आणि या व्हिडिओला आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.